मिलिंद पन्ह, मिलिंद प्रश्न, बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सत्याचा प्रभाव. भंते नागसेन, याचकाने डोळ्यांची याचना केली असता शिवीराजाने आपले डोळे दानात देऊन टाकले. अशा प्रकारे तो आंधळा झाला. परंतु त्याच्या दिव्य प्रभावाने पुन: त्याला डोळ्यांचा लाभ झाला. असे कथन पटण्यासारखे नाही. उलट असे विधान करणाराच बुचकळयात पडू शकतो. हे विधान एकदम खोटे वाटते. कारण सुतामध्ये म्हटले आहे की संपूर्ण हेतू नष्ट झाला आणि कोणत्याही प्रकारे हेतू किंवा कारण शिल्लक राहत नाही. अशा स्थितीत महापुरुषांची दिव्यदृष्टी उत्पन्न होऊ शकत नाही. भंते, शिवी राजाने जर आपले डोळे खरोखरच दिले असतील तर त्याच्या दिव्य प्रभावाने त्याचे डोळे पुन: परत मिळाले हे विधान खोटे ठरते आणि खरोखरच त्यांच्या दिव्य प्रभावाने त्यांना दिव्यदृष्टी लाभली होती हे विधान खरे मानले तर त्यांनी याचकास आपल्या डोळ्यांचे दान केले होते असे म्हणणे चुकीचे ठरते. भंते, या कोड्याची गाठ साधारण गाठीपेक्षाही घट्ट बसली आहे. असे कोडे मी आपणास विचारित आहे, जेणेकरून धम्म विरोधकांची तोंडे बंद होतील. महाराज, याचकाला शिवीराजाने आपले डोळे दान केले होते यात सुद्धा शंका बाळगण्याचे काही कारण नाही. तसेच त्याच्या सदाचाराच्या प्रभावाने त्याला पुन: दिव्यदृष्टी प्राप्त झाली होती, यात सुद्धा शंका घेण्याचे काही कारण नाही. भंते, संपूर्ण कारण हेतुनष्ट झाले असता आणि आता थोडेसुद्धा कारण किंवा प्रत्यय राहिले नसता दिव्य चक्षु कसे काय उत्पन्न होऊ शकतील? नाही महाराज, कारणाशिवाय कधी उत्पन्न होणार नाही. भंते, सर्वथा कारण नष्ट झाले आणि आता थोडे सुद्धा कारण किंवा प्रत्यय राहिलेला नाही, तर मग राजास पुन: डोळ्यांचा लाभ कसा काय झाला? आता हा प्रश्न आपण समजावून सांगावे.
महाराज, जगात सत्याचे अस्तित्व असून त्यानुसार सत्य बोलणारे लोक त्यावर विश्वास ठेवून सत्कर्म करतात असे तुम्ही ऐकले आहे काय? होय भंते, जगात सत्याचे अस्तित्व आहे. याच सत्याच्या प्रभावाने सत्यवादी लोक वृद्धी वर्षाव सुद्धा करू शकतात, धगधगता अग्नी विझवू शकतात, विषाचा प्रभाव कमी करून एकदम शांत करू शकतात. याशिवाय अशाच प्रकारे इच्छेनुसार अनेक कर्म करू शकतात. महाराज, हीच बाब शिवीराजाच्या बाबतीत सुद्धा लागू पडते. शिवीराजाने दिलेले डोळे पुन: त्यास परत मिळाले, हा सर्व सत्याचाच प्रताप होय. जरी त्यात दृष्टी प्राप्तीकरिता आवश्यक कोणतेही कारण राहिले नसले तरी पण सत्याच्या प्रतापाने ही घटना घडली होती. याबाबतीत सत्य हेच पुन: दृष्टी प्राप्तीसाठी कारण समजले पाहिजे. महाराज, सुत्तामध्ये जे म्हटले आहे की ही भौतिक दृष्टी एकदा नष्ट झाली आणि त्याचे कारण किंवा आधार पूर्ण नष्ट झाल्यामुळे कोणत्याही दिव्य दृष्टीचा लाभ होऊ शकत नाही. ते भावनामय दृष्टीसंबंधी कथन आहे. आपण ही गोष्ट अशा रीतीने समजून घेतली पाहिजे. भंते, आपण सर्व गणाचार्यात सर्वश्रेष्ठ असे गणाचार्य शोभून दिसता. भवतु सब्ब मंगलम. साधु, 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 साधु.